संपूर्ण राज्यालाच नाही तर अगदी दिल्लीपर्यंत ज्याची उत्सुकता होती तो ठाकरे बंधूंचा मेळावा पाच जुलैला मुंबईत पार पडला. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने तब्बल एकोणवीस वर्षानंतर एका व्यासपीठावर ठाकरे बंधू एकत्र दिसले. स्टेजवर दाखल होताच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांना मिठी मारली. यावेळी संपूर्ण महाराष्ट्र भावूक झाल्याचं दिसून आलं. याच दरम्यान मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करू असा शब्द बाळा नांदगावकरांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना दिला होता. दोन हजार सतरा साली बाळा नांदगावकर माझा कट्ट्यावर आले होते. त्यावेळी ते बाळासाहेबांसोबत झालेल्या शेवटच्या भेटीची आठवण सांगत भावूक झाले होते. आपण बाळासाहेबांना शब्द दिला होता, त्यामुळेच या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतोय. दोन बंधू एकत्र आल्यानंतर माझं राजकारण संपलं तरी चालेल, पण महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी या दोघांनी एकत्र यायला हवं, असं बाळा नांदगावकर बोलताना दिसले. काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर स्टेजच्या मागच्या बाजूला बाळा नांदगावकर उभे होते. ठाकरे बंधूंनी एकमेकांना मिठी मारताच बाळा नांदगावकरांना खूप आनंद झाला. बाळा नांदगावकर यावेळी खूप भावूक झाल्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.